बालकांड अध्याय पाचवा. कौशल्या रामरूप बनते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु श्री रामचंद्राय नमः. पूर्वकथेचे अनुसंधान, कौशल्य उघडिले नयन, डोहाळे पुसावया जाना, राजा सावधान सोय झाला. कौशल्या राम गर्भे स्वरूप स्थिते, राजा प्रवृत्ती धर्मे पुत्रार्थे, दोहीच्या संवादाची प्रीती, डोहाळे निश्चिती अवधारा. राजा म्हणे स्वमुखे कांते, काय आवडी आहे तुते, वेगी सांग डोहाळयाते, सांडी परते भ्रमासे. एरी म्हणे मी रावघा राम, मज माझी तव कैचा भ्रम, अवतरलो पुरुषोत्तम, देवांचे श्रम फेडावया. आय कोणी शंकी जे राये, मनेसी झाले तरी काय, आप आपनी आते पाहे, सावधान होय प्रिये तू. येरी म्हणे मी नव्हे स्त्री ना पुरुषा, नर वानर ना राक्षस, ईशाचा जो निज ईश, परम पुरुष श्रीराम. राजा म्हणे तनवंगी, काय झाले तुझ लागी, कैचा भ्रम भरला अंगी, पाहे वेगी मी कोणा. एरी म्हणे माझ्या ठाई, मी त्वायसे उरले नाही, अधिष्ठान जो विदेही, आत्मा पाहे श्रीराम. दशरथ म्हणे कौशल्य, माझे तुझे जे लग्न झाले, ते रावणे अति विघ्न केले, ते विसरलीस कैसेनी. नाव ऐकोनी रावण, एरी म्हणे दे दे धनुष्य बाण, करू लंकेचे निर्वाण, मारू दारुण राक्षस.
पाचारा वणीचे वनचर, मुकुट कुंडले द्या अलंकार. राज्य देवनी धरा छत्र, वानर भार चालवा. केवता गेला रे हनुमंत, अंगद सुग्रीव जांबवंत. आजोनी रावणाची मात, जगात उरलीसे. आहो वज्र देही निज गडा, पुच्छे घालून या वेढा. लंका जाळा रे भडभडा, पाडा तडतडा राक्षस. अमित पाचारा वानर, शिळी बुजारे सागर. पाडा पाडा रे नगर, निशाचर वस्ती जे. केवते गेले रे जुत्पते, लंका उलथारे हातो हाते. पाडा पाडा चारी भिंती, दुर्ग किते आम्हासे.
आगड भेदारे चोहटा, पाडू लंकेच्या त्रिकुटा. मारू रावणाती दुष्टा, स्वधर्म वाटा रुंधित. बाण घेवोनी स्वांगे, छेदू कुंभकर्णाची टांगे. भेदू रावणाची सर्वांगे, भिडता मागे मी नसरे. राक्षसाच्या शिर कमळी, आजी खेळू खेळू लंके पुढे चेंडू फळी. साजू करू धीराच्या कल्लोळी, तृप्त कंकाळे करू आजी. तोडा नवग्रहाची बेडी, सोडा देवांची बांधवडे. उभवा राम राज्याची गुढी, आज्ञा धडपुडी तीही लोकी. पाचारा बिभीषण पवित्र, करा राज्याभिषेक धरा छत्र. लंका दिदली स्वतंत्र, याव चंद्र पर्यंत. नासारे जगाची दुःखे, त्रैलोक्य भरारे हरिखे. दुमदुमित विश्वसुखे, परम पुरुषे श्रीरामे. नामे कळे काळासी सिका, यम पराडमुख कापती. जो वाचे उच्चारी रामनाम, त्याचे पुरवावे सकळ काम. हारावे जन्म मरण श्रम, सहज सम करावे. जो नित्य जपे जो रामनाम, तो जाणावा मजची सम. पुरुषा माझी पंचानना सकळ नेम तेने केले. रायासी पडली आशंका पोटी विवसाली देखा के गर्भची उठली ताटका स्थिती सुखांतरलो. येरी म्हणे रे सुमित्र नेटका आझोनी कैची रे ताटका छेदोनिया बाणे एका जनाच्या सुखावरोधी. राजा म्हणे न चले मंत्र गुनिया पाचारा विश्वामित्रा. एरी म्हणे केवता गेला सुमित्र आला विप्र यागासी. वेगे बाण देखा बहुवस विंधोनी मारू मारीच सुबाहूस. आणि राक्षस करू नाश हा हा हु हु करिता ती. राजा करिता हे स्मरण परशुराम अवतार जाण. त्याचे नावे हारो दारुण महाद्भुत जाण संचार. एरी म्हणे ऐके गा जमदाग्न्या धनुष्य भंगिले म्या प्राज्ञा. विचारी ब्राह्मणा सर्वज्ञा जाई तू आज्ञा तपासी. हीची ये देटी देही संचराचा ताठा मुखी सुटलासे फाटा. कायसे डोहाळे कटकटा नेनो पोटा काय आले. वेगी पाचारा वसिष्ठा पंचाक्षरी तो अदटा. परीक्षा करील तो श्रेष्ठा सकळ वरिष्ठ तो गुरु. येऊनी वशिष्ठ जव पाहे तव ते राममय झाले आहे. म्हणे धन्य धन्य ओ माय वंदावे पाय इयेचे. आदरे पाहू गेला दृष्टी चित्त चैतन्य पडली मिठी. हर्ष बाष्प दाटे कंठी पडिला सृष्टी मूर्छित. नेत्री अश्रूंची आधारा रोम फरकती स्वेदांकुरा. अंग कापतसे थरथरा अवस्था मुनिवरा अनिवार. राजा म्हणे काही न चाले येथे गुनिया ग्रासिला भूते. कोण सोडविल याते म्हणून चित्ते व्याकुळ.
म्हणे कौशल्ये आवरू की वशिष्ठा सावध करू, ऐसा जा जावे नृपवरू धावा थोर पोकारी. श्रावण वधाचे क्लेश सोशिले मे आशोष, पुढा तेची बहुवस वशिष्ठ दोष हत्येचे. आगा विधातिया श्रेष्ठा काय लिहिले अदृष्टा, भूते ग्रासिले वशिष्ठा दोष मोठा मज घडला.
यज्ञ केला म्या पवित्र, कुळे पावेन सुपुत्र, तव माझारी हे चरित्र कैसे विचित्र ओढवले. ती अवस्था जिरवोनी पोटे, वसिष्ठे उघडिले दृष्टे, राव झोंबला कंठी, सृष्टी उफराटी पै झाले. स्वामी वसिष्ठा तुझही बाधा, हे तो गोष्टी न घडे कदा, पुत्र सुखाड आपदा, भाग्यमंदा आम्हासे. वशिष्ठ म्हणे भाग्यश्रेष्ठ, पोटी आले वैकुंठ पीठ, पुरुषोत्तम झाला रे प्रगट, दैवे उत्कट कौशल्य. जे जे काही हे वदली, ते ते जाण पा ब्रह्म बोले, ते ते ख्याती करील भली, सुदशा आली सूर्यवंश. मुनी जनांचे ध्येय ध्यान, की देवांचे देवतार्चन, जगाचा जगत जीवन, राम निधान प्रत्यक्ष. राया तुझ न कळे सर्वथा वर्म, उदरा आले परब्रह्म, धन्य धन्य आमचे कर्म, पुरोहित धर्म ये वंशे. चरणी उद्धरील शिळा, परनील जनकाची बाळा, आनंदविला लोका सकळा, राम जिवाळा जीवाचा. याचे नी नामे मुक्ती फुकटा, नगरी नेईल वैकुंठा, राम म्हणता पापिष्टा, गती उत्कृष्टा देईल. धन्य धन्य सूर्यवंश, धन्य धन्य अयोध्येचा देश, धन्य धन्य कौशल्या गर्भवास, जगन्निवास पयाला. धन्य धन्य येथीचे जन, धन्य धन्य दशरथा तुझे मन, धन्य धन्य आमुचे नयन, राम निधान देखती.
ऐसे वशिष्ठ सांगता टक पडले दशरथा, आठवो नाठवो चित्ता पुत्र कथा ऐकोनी. ऐकता ज्याचनी श्रवणे पडले तन मना भुलवणे, काय होईल त्याचे निदर्शने ते सुख जाणे तो एक. राम नामे विन कथा झाल्या होत्या अनाथा, त्या केलिया सनाथा कौशल्य सुताचे निनामे. ऐकता कौशल्येचे डोहाळे दशरथासी सुख सोहळे, तेने परमानंद उचंबळे वंदी तात्काळ वसिष्ठासे. एका जनार्दन विनवी संता ऐसी डोहाळ्यांची वार्ता, ऐकता उल्हास होय चित्ता त्याची जन्मकथा अवधारा. एका जनार्दनी परमा डोहाळियांचा ती संभ्रम, आजन्म जन्मेल श्रीराम तो जन्म संभ्रम अवधारा. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे एका कारटिकाया कौशल्य दोहद निरूपण नाम पंचमोध्याय गोडः. श्रीकृष्णार्पणमस्तु. पुंडलीक वरद हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय.